नमस्कार मंडळी, तर होळी विशेष आज आपण मस्त असा झटपट तयार होणारा गोड पदार्थ बघणार आहोत, अगदी घरच्याच साहित्यात तयार होणारा. तर त्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा इथे बारीकच घ्यायचा आहे. तर इथे एक वाटी रवा घेतला आहे, तर त्यासाठी आता आपल्याला 2 वाटी हे दूध लागणार आहे. इथं गॅसवरती मी एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये 2 वाटी दूध घालून घेतलेलं आहे. आता या दुधाला आपल्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल आपल्या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता काय करायचं आहे, आपण घेतलेला जो रवा आहे तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. रवा आपल्याला थोडा थोडा करतच घालायचा आहे, एकदमच घालून घ्यायचा नाही आणि चमच्याने सारखं याला असं फिरवत राहायचं. तर अशा पद्धतीने सगळा रवा आपण यामध्ये घालून घेऊ आणि छान हे मिश्रण जे आहे व्यवस्थित असं आपल्याला लो हीटवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे सगळा रवा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित छान आपल्याला मिश्रण एकजीव करायचं आहे आणि छान 2 ते 3 मिनिट हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे छान एकदा मिक्स करून झालं की यावरती झाकण ठेवून 2-3 मिनिट याची छान आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आता 2-3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल आपल्या रव्याला छान अशी वाफ आलेली आहे. छान आपला रवा शिजला गेला आहे. एक वेळा छान आपल्याला हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे रवा छान असा शिजलेला आहे. हे मिश्रण आता आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी साईडला थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता रव्याचं जे मिश्रण आपण ताटामध्ये काढून ठेवलं होतं ते आता 4-5 मिनिट झाले आहे, छान असं थंड झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला हाताने ते थोडंसं असं मळून घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. पुन्हा एकत्र ही छान आपल्याला रव्याची जी कणिक आहे छान अशी मळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सगळी कणिक इथे मी छान अशी ही मळून घेतलेली आहे. आता या मळलेल्या आपल्याला कणकेचा आता काय करायचं आहे, तर असे छान छोटे छोटे आपल्याला या आकाराचे गोळे करून घ्यायचे आहे किंवा तुम्हाला हव्या त्या साईजचे आणि हव्या त्या शेपमध्ये तुम्ही छान याचे असे गोळे बनवून घेऊ शकता. तर चला अशाच पद्धतीने आपण गुलाबजामच्या आकाराचे छान असे छोटे छोटे सगळे गोळे बनवून घेऊ. तर इथे एक वाटी रव्यामध्ये साधारण 20 ते 25 छान असे गोळे बनवून तयार झालेले आहे. आता काय करायचं आहे, इथे कढईमध्ये मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. आता काय करायचं आहे, हे गोळे आपल्याला एक एक करून यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला छान हे तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, नाहीतर हे आतमध्ये कच्चे राहतील आणि फक्त बाहेरूनच होतील. तर अशा पद्धतीने सगळे आपल्याला जे गोळे आहेत हे छान तळून घ्यायचे आहेत. तर थोडासा हलका गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकाल छान असा याला कलर आलेला आहे. तर इथे मस्त आपले रव्याचे gulabjam बनवून तयार झालेले आहेत. याच पद्धतीने आपल्याला आता सगळे उरलेले जे gulabjam आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर खूप छान असा कलर आलेला आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. अशाच पद्धतीने राहिलेले सुद्धा आपण तळून घेऊ.
तर इथे सगळे gulabjam आपले आता तळून झालेले आहेत. आता gulabjamसाठी लागणारा पाक बनवून घेऊ. तर इथे एक वाटी रव्यासाठी इथे मी पॅनमध्ये एक वाटी साखर घातलेली आहे आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला ही साखर छान मेल्ट करून घ्यायची आहे. तर जसं gulabjam, खव्याचे gulabjam आपण बनवतो तिथे जसा पाक बनवतो तसाच बनवायचा आहे. जास्त आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, फक्त साखर मेल्ट झाली, थोडासा पाक चिकट झाला म्हणजे आपला पाक बनवून तयार आहे. तर आता इथे साखर छान विरघळलेली आहे आपली. आता इथे थोडीशी याला एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर आपला पाक जो आहे तयार आहे. सोबतच यामध्ये थोडीशी विलायची पावडर घालायची आहे. तर इथं बघू शकाल आपल्या पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. आपला पाक जो आहे बनवून तयार झालेला आहे. याला जास्त शिजवायचं नाहीये, बस एक उकळी आली म्हणजे आपला पाक तयार आहे. आता या तयार पाकामध्ये आपले जे gulabjam आपण तळून घेतले होते ते सगळे घालून घ्यायचे आहेत आणि कमीत कमी आपल्याला 4 ते 5 तास हे यामध्ये छान मुरत ठेवायचे आहे, जेणेकरून जे आपले रव्याचे gulabjam आहे हे छान असा पाक आतमध्ये शोषून घेतील. तर इथे मस्त यामध्ये पाकामध्ये मी सगळे gulabjam टाकून घेतलेले आहेत आणि छान यामध्ये हे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर खायला खूपच छान लागतात हे gulabjam. तर आता इथे 4 तास झालेले आहेत. 4 तासानंतर तुम्ही बघू शकाल आपले जे रव्याचे gulabjam आहे खूप छान असे सॉफ्ट झालेले आहे. आतपर्यंत याचा पाक मुरलेला आहे. तर इथे तुम्हाला काही मी तोडून दाखवते. तर अगदी सहजच चमच्याने हे तुटत आहेत, एवढे सॉफ्ट झालेले आहेत आणि खायला तर खूपच टेस्टी झालेले आहेत. तर या होळीला तुम्ही या पद्धतीने नक्की घरच्या साहित्यात झटपट तयार होणारे असे रव्याचे gulabjam बनवून बघा. तर आजची gulabjamची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.